राधानगरी धरणाच्या तीन दरवाजातून 5784 क्युसेस पाण्याचा विसर्ग. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजांपैकी चार दरवाजे बंद झाले असून तीन दरवाजे चालू असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिली.
राधानगरी धरण परिसरात पावसाचा बुधवारी पहाटे जोरात पाऊस पडल्यानं राधानगरी धरणाचे पाच स्वयंचलित दरवाजे उघडले होते. त्यानंतर पावसाचा जोर कमी होऊन तसे चार दरवाजे बंद झाले. आता फक्त तीनच स्वयंचलित दरवाजे उघडे आहेत. धरणाची पाण्याची पातळी 346.97 फूट तर पाणीसाठा 8269.57 दशलक्ष घनफूट आहे. सध्या धरणातून 5784 क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात होत असल्यानं भोगावती नदीकाठच्या नागरिकांनी सावधानगिरी बाळगावी असं आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.